तर नमस्कार मंडळी, अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगरमध्ये ही चौथ्या वेळी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. या अगोदर एकोणीसशे अडुसष्ट, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, दोन हजार चौदा, दोन हजार पंचवीस अशा प्रकारे महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. सदुसष्टाव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत विजेता जो आहे तो या ठिकाणी पृथ्वीराज मोहोळ ठरलेला आहे, तर उपविजेता महेंद्र गायकवाड या ठिकाणी ठरलेला आहे. या अंतिम सामन्यात महेंद्र गायकवाडचा दोन एक असा पराभव झाला. महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील काही विक्रम आपण पाहूया. महाराष्ट्र केसरीचा प्रथम विजेतेपद जे त्या ठिकाणी दिनकर पाटील यांना मिळालं होतं. एकोणीसशे एकसष्ट साली दिनकर पाटील हे धायरी, तालुका तासगाव, जिल्हा सांगलीचे आहेत. त्याचबरोबर सर्वाधिक तीन वेळा महाराष्ट्र केसरी ठरलेले जे मल्ल आहेत त्यामध्ये विजय चौधरी दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, तर त्यानंतर नरसिंह यादव हे दोन हजार अकरा, दोन हजार बारा, दोन हजार तेरा. त्याचबरोबर जसं की कारकिर्दीत एकही राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा न खेळता तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी ठरलेले जे मल्ल आहेत ते आहेत विजय चौधरी. तर मित्रांनो, लक्षात घ्या की सर्वात तरुण महाराष्ट्र केसरी ठरलेले जे मल्ल आहेत ते आहेत युवराज पाटील. एकोणीसशे चौऱ्याहत्तर सोळाव्या वर्षी त्यांनी महाराष्ट्र केसरी स्पर्धा जे ते या ठिकाणी जिंकली होती. तर या अगोदर पासष्टवा जो काही महाराष्ट्र केसरी किताब शिवराज राक्षे यांना मिळाला होता. सहासष्टवा महाराष्ट्र केसरी किताब सिकंदर शेख यांच्या नावे झाला होता. तर सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी किताब जो आहे तो पृथ्वीराज मोहोळ यांना या ठिकाणी मिळालेला आहे. आणि एकंदरीतच पृथ्वीराज मोहोळ जे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे विजेते झाले. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप खूप अभिनंदन आणि त्याचबरोबर पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. नमस्ते, जय जय महाराष्ट्र.